वाल्मिक कराडनंतर आता त्याचा मुलगा सुशील कराड सुद्धा अडचणीत येण्याची शक्यता आहे. कारण अर्थातच वाल्मिक कराडच्या मुलावर सोलापूर जिल्हा आणि सत्र न्यायालयात खासगी फिर्याद दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. सुशीलने त्याच्या मॅनेजरच्या घरात घुसचा भाग दाखवून 2 ट्रक, 2 कार, परळीतील प्लॉट आणि सोने बेकायदेशीरपणे ताब्यात घेतल्याचा आरोप करण्यात आला आहे. सुशील वाल्मिक कराड सह त्याचा मित्र अनिल मुंडे आणि गोपी गंजेवार यांच्या विरोधात खासगी फिर्याद दाखल करून घेण्याची मागणी न्यायालयाकडे केलेली आहे.
आज त्या तक्रारीविरुद्ध सुनावणी होती, परंतु आरोपींचे वकील आज नसल्यामुळे न्यायालयाने सोमवारची तारीख दिलेली आहे. यात आशय असा होता फिर्यादीचा की सुशील वाल्मिक कराड व त्याचे दोन साथीदार अनिल मुंडे व गोपी गंजेवार या तिघांनी मिळून पीडित महिलेचा जो पती आहे त्यास मारहाण केली होती. जो पीडित महिलेचा पती जो होता तो सुशील कराड यांच्या ट्रेडर्समध्ये कामास होता. त्या काम करीत असताना सुशील कराड हा त्याच म्हणायचा की बाबा एवढे पैसे कुठून आणलास, कसं कमवलास, तुझ्याकडे दोन बल्कर गाड्या कशा काय आल्या, दोन कार कसे काय आले, तू प्लॉट कसा काय घेतला. त्यावेळेस पीडित महिलेचा पती हा त्याच म्हणायचा की बाबा मी हे जे काय घेतलेलं आहे ते बँके थ्रू कर्जाऊ घेतलेलं आहे. तरी देखील तो त्यास मारहाण करीत होता. एक दिवस सुशील कराड व त्याचे हे दोन साथीदार हे त्याच्या घरी गेले व त्याच्या व पीडितेस व पीडितेच्या पतीस व मुलीस मारहाण केली. त्यांनी लहान मुलीस मारहाण केली आणि मारहाण करून त्यांना जो त्यांचा प्लॉट जो होता तो त्यांच्या नावे खरेदी करून घेतला, अनिल मुंडेच्या नावाने खरेदी करून घेतला व त्यांना काहीही पैसे दिले नाही. तेवढ्यावरही गप्प न बसता त्याने फिर्यादीचा जो पती होता त्याचे 2.5 तोळ्याचे सोने हे परळी येथील टाक ज्वेलर्स यांना विकून त्याचे जवळपास 1,30,000-33,000 रुपये काहीतरी आले. 1 लाखाच्या पुढची जी अमाऊंट ती आलेली रक्कम जी आहे ती त्याने स्वतःजवळ ठेवून घेतली व त्याच्या सततच्या मारहाणीला व त्यांच्या जीवाच्या भीतीपोटी त्यांनी ही बाब जो सुशील कराड जो आहे त्याच्या वडिलांना सांगितली होती. त्यावर वडिलांनी कोणताही उपाय केलेला नव्हता. भीतीपोटी फिर्यादीचा पती, त्याची दोन मुले व पती हे सर्वजण सोलापूरला आले. सोलापूरला आल्यावर पीडितेने MIDC police Thane येथे तक्रारी अर्ज दिला होता. त्या तक्रारी अर्जावर MIDC police ठाण्याने कोणतीही दखल घेतली नाही किंवा फिर्याद दाखल करून घेतली नाही. त्यावर पीडिता ही CP office Solapur येथे गेली. CP office सोलापूरने देखील कोणती दखल घेतली नाही. म्हणून त्या पीडितेने ह्या लेखी ज्या तक्रारी दिलेल्या होत्या MIDC आणि CP office Solapur येथे, त्या बाय पोस्ट पाठवल्या आणि त्या अर्जासोबत गाड्याची लाईव्ह लोकेशन आणि जे काय संलग्न असलेले पुरावे पाठवून दिले. CP office Solapur, MIDC police Thane Solapur यांना ते RPDने पाठवून पोस्टाने जे पाठवून दिलेले होते त्यांची पोस्ट देखील त्यांना मिळाली, तरी देखील कोणतीही दखल पोलिसांनी घेतली नाही. पीडितेने SP office Beed येथे देखील सदर चा तक्रारी अर्ज केला होता सुशील कराड व त्यांच्या दोन साथीदारांविरुद्ध. SP Beed यांनी तो तक्रारी अर्ज देखील घेतला नाही. सरते शेवटी कोणीही पोलीस अधिकारी तिच्या तक्रारीची दखल घेत नसल्यामुळे तिने सोलापूर जिल्हा व सत्र न्यायालय यांच्या कोर्टात तक्रारी अर्ज दाखल केला. त्या तक्रारी अर्जावर न्यायालयाने आरोपींचे म्हणणे मागून घेतले. म्हणणे मागवल्यानंतर आज सुनावणीसाठी तारीख नेमली होती, परंतु आरोपीचे वकील हे आज परगावी असल्याकारणाने न्यायालयाने 13/1/2025 ही तारीख नेमली.
कधी अर्ज दाखल केला होता पीडितेने आणि त्या अर्जावर आतापर्यंत किती सुनावण्या झाल्या?
पीडितेने 1/8/2024 रोजी अर्ज दाखल केला होता. त्यानंतर न्यायालयाने आरोपींचे म्हणणे मागवले होते. म्हणणे देण्यासाठी त्या आरोपींनी मुदती घेतल्या आणि मागील 1-2 तारखेच्या वेळेस त्यांनी म्हणणे दाखल केले आणि त्या या आधीच्या तारखेला त्यांनी कागदपत्रे हजर केली.